तुम्हाला माहिती आहे का, मला ना एक सिक्रेट डिटॅनिंगचा फेस पॅक सापडलेला आहे आणि तो पण फक्त पन्नास रुपयात. तर झालं असं की मी गावी गेले होते, दहा पंधरा दिवस मी गावाकडे राहिले होते आणि चेहऱ्याची पार वाट लागली होती आणि मला पुण्यात येऊन लगेच लग्न अटेंड करायचं होतं. मग म्हटलं आता ह्या चेहऱ्याचं काय करायचं, फेशियल करून झालं होतं, क्लीनअप करून झालं होतं, पण मला पाहिजे असं चेहऱ्यावरती म्हणजे टॅन हटल्यासारखी वाटत नव्हती. मग खाली पळत पळतच खालच्या मेडिकलमध्ये गेले आणि तिला म्हटलं टॅनिंग हटवण्यासाठी ना एक चांगला असं काहीतरी मला फेस पॅक दे. तर तिने ना मला हे रागाचं एक पाऊच दिलं, जे की मला पन्नासच रुपयाला भेटलं. चला म्हटलं, मी जवळजवळ साडेतीनशे चारशे रुपयाचं व्ही एल सी सीचं ना गोल्डचं फेशियल किट सुद्धा वापरलेलं होतं, पण मला पाहिजे तसा फरक जाणवला नाही. बघूयात म्हटलं हे रागाचं काहीतरी नवीन डिटॅनिंगचं फेस पॅक आहे, तर मी ते घेऊन आले. तर ती मला बोलली होती घेताना मेडिकलमधून की नाही का चेहऱ्यावरती लाव, पंधरा मिनिट वगैरे ठेव आणि थोडंसं चोळून काढ. ते चेहऱ्यावरती लावून सुद्धा एवढं शिल्लक राहिलं ना, मग मी राहिलेला जो फेस पॅक होता ना पूर्ण हातावर पायावर सगळीकडे लावून दिला. आता हातावर पायावर कसं जागा जास्त असल्यामुळे काय झालं, थोडंसं कमी पडलं, त्याच्यामुळे त्याचा हलका लेअर लागला पातळ पातळ आणि तो लवकर सुकला. मग तो सुकल्यानंतर आहे ना मी छान असं तो चोळून चोळून काढलं, तर लिटरली मला हातावरती आणि पायावरती लगेचच मला फरक जाणवला. मला ते जेव्हा मी चोळत होते ना हातावरती तेव्हा मला कळलं की हे खूप छान पद्धतीने तुमच्या स्किनवरची टॅन असेल किंवा नाही का डेड स्किन असेल ना ते काढत आहे. म्हटलं चला हे हातावरतीच एवढं छान काम करते तर आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा काम चांगलंच करेल. इन्स्टंटमध्ये जर तुम्हाला सुद्धा टॅन रिमूव्ह करायची असेल किंवा एखादं फंक्शन अटेंड करायचं असेल तर तुम्ही सुद्धा हा फेस पॅक वापरू शकता. आणि मला हा एवढा आवडला की मी तो एक पाऊच मेडिकलमधून घेतला होता. त्याच्यानंतर मी लगेचच ब्लिंकिटवरून ना त्याचं मोठा जो पाऊच होता ना, म्हणजे ज्याच्यात असे छोटे छोटे पन्नास पन्नास वाले पाच की सहा पाऊच होते, असं मी नंतर मोठा पाऊच सुद्धा ऑर्डर केला, कारण याचे रिझल्ट आहेत ना ते खरंच खूप छान होते आणि मला खूप जास्त आवडला. तर तुम्हाला सुद्धा आवडला असेल ना तर तुम्ही सुद्धा ट्राय करा काय करायचं असेल. आणि चेहऱ्यावरती ना मला एकदम इन्स्टंट फरक जाणवला. लिटरली तुमच्या चेहऱ्यावरची टॅन आहे ना ते पंचवीस ते तीस मिनिटात हटवायचं काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा किती छान ग्लो आलेला आहे. असेच व्हिडिओ अजून पाहण्यासाठी मला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सुद्धा करायला.